भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चा प्रदेश सचिव व कराड उत्तरचे धडाडीचे नेतृत्व रामकृष्ण वेताळ यांचा शुक्रवारी दहा रोजी वाढदिवस असून या निमित्ताने त्यांनी सकाळी ऐतिहासिक पाल तालुका कराड येथील खंडोबा देवाचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी सपत्नीक श्री खंडोबा देवाचे दर्शन घेऊन खंडोबा देवाला अभिषेक घातला. भाजपचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष सुरेश तात्या पाटील, कराड उत्तर मंडलाध्यक्ष शंकरराव शेजवळ यांच्यासह भाजपचे पदाधिकारी मान्यवर पाल ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. यावेळी पाल येथे ग्रामस्थांच्या वतीने रामकृष्ण वेताळ यांचा सत्कार करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. खंडोबा देवाची उद्या अकरा जानेवारी रोजी यात्रा आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचे नेते रामकृष्ण वेताळ यांनी भाविकांना शुभेच्छा दिल्या आहेत.
अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हाळसा मल्हारी म्हाळसाकांताची उद्या यात्रा खूप मोठ्या जोमात जोमात या ठिकाणी भरते. खंडेरायाच्या चरणी महाराष्ट्र कर्नाटकातले अनेक भाविक या ठिकाणी उपस्थित राहतात आणि या परिसरामध्ये खऱ्या अर्थानं मल्हारी म्हाळसाकांताचा जय जयकार दुमदुमला जातोय. म्हणून मी सर्व महाराष्ट्रातील भाविक भक्तांना व खास करून या ठिकाणी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील सर्व भाविक भक्तांना मल्हारी म्हाळसाकांताच्या चरणी या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना उद्याच्या यात्रेच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांनी या ठिकाणी येऊन मरा मल्हारी म्हाळसाकांताचं दर्शन घ्यावे अशी विनंती करतो.